चांदवड-देवळा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार डॉ.राहुल आहेर यांना समर्थन मिळावे यासाठी झालेल्या चांदवड येथील प्रचारसभेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली होती. त्यांनी जाहीर सभेत मतदारांना आवाहन देत म्हटले होते, मागच्या वेळी माझं सरकार आलं नाही, त्यामुळे मी डॉ.राहुल आहेर यांना मंत्रिपद देऊ शकलो नाही. मात्र यावेळी तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला पहिल्याच मंत्रिमंडळात विस्तारात मंत्री देतो.
मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. मी 2019ला आलो होतो, तुम्हाला एक शब्द दिला होता. दुर्दैवाने माझ्याशी बेईमानी झाली, माझं सरकारच आलं नाही. मग जेव्हा आलं त्यावेळेस असं आलं की आम्हाला एक्सपान्शन करायला स्कोपच नव्हता, आम्ही 25 पदं रिकामी ठेवली. पण आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगून जातो, तुम्ही मला आमदार द्या राहुल अहिरांच्या रूपाने, पहिल्याच एक्सपान्शन मध्ये कॅबिनेट मंत्री परत पाठवतो. नाही, माझी एक अट आहे, एक अट आहे, लक्षात ठेवा. एक अट माझी आहे, एक अट. अट अशी आहे, 20,000च्या आत लीड असेल तर राज्यमंत्री, मग कॅबिनेट नाही. 20,000च्या वर लीड असेल तर कॅबिनेट मंत्री. मंजूर? त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणण्याकरता कमळाची बटन दाबा, मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की.
देवेंद्र फडणवीस यांनी सभेत पुढे बोलताना नमूद केले होते, 20,000च्या आत मताधिक्याने विजय मिळाल्यास राज्य मंत्रिपद आणि त्याच्यापुढे मताधिक्य दिल्यास कॅबिनेट मंत्रिपद मिळवून देऊ. या वचनाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लाट निर्माण झाली होती आणि मतदारसंघात जोरदार प्रचार झाला होता. मात्र आज झालेल्या मंत्रिमंडळात विस्तारात डॉ.राहुल आहेर यांना मंत्रिपदाचा समावेश झालेला नाही. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांच्या मते या निर्णयाने मतदारसंघातील जनतेची फसवणूक झाल्याचे दिसत आहे. स्थानिक पातळीवरील कार्यकर्ते आणि समर्थकांनी याबाबत आपली नाराजी व्यक्त करत म्हटले आहे की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलेल्या वचनाला हरताळ फासला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिलेल्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला होता. प्रामाणिकपणे मेहनत केली, मताधिक्य मिळवून दिलं, पण आता आमच्या आमदाराला मंत्रिपद न मिळाल्यामुळे आम्हाला तीव्र दुःख झाले आहे, असे कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केले. राजकीय वर्तुळात या निर्णयाची चर्चा रंगली असून कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.